ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गिमवी मोरेवाडीतील जुनी पाण्याची टाकी धोकादायक अवस्थेत, त्वरित जमीनदोस्त करण्याची समीर जोयशी यांची मागणी. गुहागर तालुक्यातील गिमवीमधील मोरेवाडी येथील जुनी पाण्याची साठवण टाकी धोकादायक अवस्थेत असून सदरची पाण्याची साठवण टाकी ग्रामपंचायतने त्वरित जमीनदोस्त करावी. भविष्यात साठवण टाकी कोसळून जीवितहानी झाल्यास त्याला ग्रामपंचायत जबाबदार राहील, असा इशारा मनसे सहसंपर्क अध्यक्ष समीर जोयशी यांनी दिला आहे.
गिमवी येथील प्रकाश केशव मोरे यांच्या घराजवळ व दर्शना जाधव यांच्या जमिनीत अनेक वर्षापूर्वी ग्रामपंचायत मार्फत पिण्याच्या पाण्याची साठवण टाकी बांधण्यात आली होती. सदरची टाकी जीर्ण झाल्यामुळे केव्हाही कोसळून भीषण अपघात होऊन जीवितहानी होऊ शकते. अनेक वर्षापूर्वी बांधलेली टाकी प्रकाश मोरे यांच्या अगदी घरानजीक आहे. ही साठवण टाकी खूप जुनी आणि जीर्ण झाल्यामुळे त्यातील सिमेंटचे तुकडे खाली पडत आहेत आणि टाकीच्या वापरण्यात आलेल्या सळ्याही गंजून गेल्या आहेत. साठवण टाकीची दुरावस्था झाल्यामुळे या टाकीमध्ये येणारे पाणी वाया जात आहे. यामुळे या परिसरातील नागरिकांना पुरेसा पाणी पुरवठा होत नाही, अशी तक्रार येथील ग्रामस्थांची आहे. सदरची साठवण टाकी केव्हाही कोसळण्याच्या स्थितीत आहे. येथील ग्रामस्थ प्रकाश केशव मोरे व अन्य नागरिकांनी अनेक वेळा ग्रामपंचायत कार्यालय यांच्याकडे लेखी निवेदन देऊन सुद्धा कुणीही या संदर्भात दखल घेतली नाही. साठवण टाकीच्या शेजारून येथे नागरिकांची येण्या जाण्याची वाट आहे. ती टाकी नैसर्गिकरित्या पडल्यास नागरिकांना धोका उद्भवू शकतो. नैसर्गिक आपत्तीमध्ये साठवण टाकी जमीनदोस्त झाल्यास येथील काही घरांचे नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. तसेच या घरातील नागरिकांची जीवितहानी होऊ शकते. तरी सदरची धोकादायक पाण्याची साठवण टाकी जमीनदोस्त करावी अशी मागणी समीर जोशी यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.